नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आज शेतकरी आलेले आहेत. महाराष्ट्राच्या विविध भागातून शेतकरी दररोज आमच्या अभ्यास केंद्रात येतात, इथं प्रशिक्षण घेतात आणि प्रशिक्षण घेऊन आपल्याकडे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल कसा तयार करायचा याचं प्रात्यक्षिक प्रशिक्षण आपण देतो. तर त्याच्यामध्ये आज हे सर तुम्हाला प्रत्यक्ष त्यांना प्रॅक्टिकल मी पहिल्यांदा शिकवलं ही बॅग कशी घालायची काय, त्याच्यानंतर ते आता तुम्हाला प्रत्यक्ष शिकवणार आहेत की बॅग कशी घालायची. तर पर पहिल्यांदा ही बॅग दाखवा सर, कशी आहे हे बघा.
साधी बॅग आहे ही, साधी बॅग आहे.
हां
याच्यामध्ये हवा खेळायसाठी आपल्याला खालून एक छिद्र करायचं आहे.
हां हां करा सर.
हां, छोटं गेलेलं आहे, फक्त हवा खेळती राहावं त्याच्यासाठी.
हां, हे बघा सरांनी छिद्र केलेलं आहे. हां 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 हां
आता याने सांगितल्यानुसार या आंब्यामध्ये अशी टाकायची आणि याला असं चुरड्या मारून घ्यायच्यात, अशा चुरड्या मारायच्या.
हां
याला ऑलरेडी तार दिलेला आहे, तुम्हाला काही फार त्रास होण्याचं कारण नाही.
हां हां
तो असा राऊंड घेऊन याला असं गोल करून दाबून द्यायचा आहे. फार मोठा काही काळ गेलेला नाही याच्यामध्ये.
हे बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही बॅग घालताय तेव्हा किती फायदा आहे ते तुम्हाला सांगतो. तर पहिला फायदा आहे आपल्याला सनबर्निंग, म्हणजे सूर्याच्या अतिनील किरणांनंतर जे फळावर एका ठिकाणी पडून फळं डॅमेज होतं आहे, ते पिकत नाही, तर ते फळापासून संरक्षण होतं आहे. दोन नंबर, फळमाशीचा प्रादुर्भाव जो होतो फळं पिकण्याच्या अवस्थेत आणि फळामध्ये आळ्या होतात, ज्याने एक्सपोर्टला सर्वात मोठा प्रॉब्लेम आला. आता तुम्हाला माहीत आहे की हापूस एक्सपोर्टसाठी चालत नाही, बरेच ठिकाणी रिजेक्ट झाला, तर तो प्रॉब्लेम इथं होत नाही. तिसरी गोष्ट, फंगीसाईड म्हणजे बुरशीजन्य आजार जे होतात ते होत नाही. चौथी गोष्ट, फळ डॅमेज होत नाही आणि उच्च क्वालिटी. जगातल्या कुठल्याही लॅबमध्ये जाऊन चेक करा, त्याच्यामध्ये कुठलंही रासायनिक घटक आढळणार नाही, पेस्टिसाईड आढळणार नाही, पूर्ण ऑर्गॅनिक. दुसरी गोष्ट, कुठलाही माणूस गलिच्छ अस्वच्छ हातांनी त्याला हँडलिंग करू शकणार नाही. नंतर एकदा पॅकिंग झाल्यानंतर डायरेक्ट तुम्ही ग्राहकापर्यंत व्यवस्थित त्याला नेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही बॅगिंग करणे फार महत्त्वाची गोष्ट आहे. बॅगिंग तुम्ही आता याची किंमत जरी अडीच रुपये असली तर ही आम्हाला एक्सपोर्ट कंपनीने दिले आहेत, परंतु तुम्हाला जर स्वतःला बॅगिंग करायचं असेल तर तुम्ही दहा पैसे पन्नास पैशाला ज्या मिळतात पिशव्या त्याच्याने बॅगिंग करू शकता. किंवा सर्वात सोपी गोष्ट, तुम्ही तुमचा तुमच्याकडं न्यूजपेपर असतो, न्यूजपेपरचा तुम्ही वापर करून याला बॅगिंग करू शकता. Thank you मित्रांनो.
हॅलो.